यूट्यूब चॅनलवरती. तर आपण अशीच इंटरेस्टिंग माहिती दररोज नवीन नवीन आपण सांगत आहोत. आपल्या चॅनलवरती अडतीस सबस्क्रायबर झाले आहेत, त्या अडतीस जणांचं मनपूर्वक आभार. आता आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, कोणता आजार कोणत्या ह्याच्यामध्ये होतोय. तर एक महत्त्वाची सूचना, हे आजार फक्त या जिल्ह्यातच होतात असं नाही, पण तुलनेने ह्या तुलनेने जास्त प्रमाणात ह्या जिल्ह्यात आढळतात. पहिला कोणता जिल्हा आहे? विदर्भ. विदर्भ भागात ह्या जिल्हे कोणते? गडचिरोली आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे. ह्याच्यामध्ये काय जास्त आढळणारे आजार कोणते? सिकल सेल ॲनिमिया, मलेरिया आणि कुपोषण हे ह्या जिल्ह्यांमध्ये जास्त आढळतं. का जास्त आढळतं? कारण या जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकांची लोकसंख्या जास्त आहे. आदिवासी असल्यामुळे ते जंगलात वगैरे राहतात, तिथं मच्छर वगैरे असू शकतं, त्यांना प्रॉपर न्यूट्रिशन भेटत नाही, म्हणजे कुपोषण जास्त होऊ शकतं. जास्त आयर्न डिफिशियन्सी, त्यांचं अन्न हे सगळं इन्क्लूड नसतं, त्याच्यामुळे सिकल सेल ॲनिमिया देखील त्यांना होऊ शकतो. याच्यासाठी काय आयुर्वेदिक दृष्टिकोन आहे का? हो, आयुर्वेदिक दृष्टिकोन आहे. देश काल प्रदेश म्हणजे देश आपलं, आपण कोणत्या देशात राहतो त्यावरून आपले आजार ठरलेले असतात. जांगल देश, अनुपदेश, साधारण देश आपण बघतो. आता एखादा माणूस भारतात तो हेल्दी आहे, पण तो अचानक जेव्हा अमेरिकेत जातो, काही चेंज झाला नाही त्याचं, काही काय काही बदल झाला नाही, तो स्वस्थ होता आहे, तर त्यांना कोणताही आजार नव्हता. पण जेव्हा तो अमेरिकेत गेला तेव्हा त्याला अचानक आजार झाला. का? माणूस तर तोच आहे, काय बदल झाला असं त्याने काय खाल्लं नाही, विमानातून गेला तरी आजार झाला. कारण आपली प्रकृती म्हणजे आपण आजारी पडणार आहे का नाही हे त्या देशावर डिपेंड असतं. आपल्या देशातले आता देशाचे टाईप्स असतात, जंगल देश, अनुपदेश आणि साधारण देश, असं याच्यावरून वेगवेगळे दोष वाढतात. जंगल देशामध्ये वात वाढतं, अनुपदेशामध्ये सर्वसाधारण दोष असतात आणि मा अनुपदेशमध्येच मार्शलँड असतं. आता काल म्हणजे आदान काल आहे का विसर्ग काल आहे, त्याच्यानुसार कोण आजारी पडणार आहे का नाही ते कळतं आपल्याला, प्रदेशानुसार कळतं. जंगली व दमट भाग कफ कफ वाढवतो, कफ वाढतो आणि आम देखील वाढतं. आम म्हणजे काय? इनडायजेस्टेड फूड जे पोटामध्ये साठून राहतं. आता दुसरा भाग आहे आपल्याला मराठवाडा. मराठवाडा भागात जिल्हे कुठले कुठले येतात? नांदेड येतं, लातूर येतं, बीड, उस्मानाबाद. ह्या तर ह्या ह्या जिल्ह्यांमध्ये जास्त आढळणारे आजार कोणते आहेत? तर फ्लोरोसिस. फ्लोरोसिस म्हणजे काय? दात व हाडे खराब होणे, किडनी स्टोन, ॲनिमिया हे का हे आजार इथं वाव जास्त प्रमाणात दिसतात. आता इथं हे आजार दिसण्याची काही कारणं आहेत. पिण्याच्या पाण्यात फ्लोराईड जास्त असतं. फ्लोराईड जास्त म्हणजे आता तुम्ही मोठे गावकर सरांच्या क्लासेसला मुलं वगैरे जातात, तिथं मोठे गावकर सर सांगतात फ्लोराईड असलेलं खाऊ नका, कारण ते दातांना हिरड्यांना खराब करतं. परत पाण्याची टंचाई, पाण्याची टंचाई असते इकडं, म्हणून पाणी कसं पाहिजे तसं भेटत नाही. पोषणाची कमतरता असल्यामुळे देखील हे आजार होतात.
उष्ण व कोरडे हवामान, तिकडं उष्णता जास्त आहे, कोरडे हवामान असतं, त्याच्यामुळे देखील हे आजार होतात. तर आता आयुर्वेद काय सांगतं? वात दोष प्रकोप होतो. वात दोष का प्रकोप होतो? वाताचे गुण आहेत तत्र वृक्ष, वृक्ष म्हणजे वृक्ष हवामान असतं ना, कोरडं हवामान, उष्ण असतं, त्याच्यामुळे हे वात वाढते आणि वात वाढल्यामुळे काय होतं? वात आजार होतात. म्हणजे वात ज्या आजारामध्ये वात वाढलेली असते किंवा कमी झालेली असते अशा आजारांमध्ये वाताचे आजार होतात. आता तिसरा भाग कुठला? पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात काय असतं? जिल्हे कुठले आहेत? कोल्हापूर आहे, सांगली आहे, सोलापूर. मी सोलापूरमध्ये राहतो, सोलापूर देखील हा जिल्हा आहे. याच्यात जास्त कॉमन आजार कुठले आहेत सोलापूरमध्ये आढळणारे? तर पहिला आजार आहे तोंडाचा कॅन्सर, मधुमेह. आता तोंडाचा कॅन्सर कोणाला? सोलापूरच्या जवळ बारामती एक फेमस एक्झाम्पल आहे शरद पवार, आदरणीय शरद पवारजी, त्यांना देखील काय आहे, तोंडाचा कॅन्सर झाला होता. आता पुढचा आपण जाणून घेणार अजून कोणते कारण आहेत? मधुमेह होऊ शकतो जास्त आपल्याला, साखर इकडं, किंवा बीपीचा त्रास असू शकतो आपल्या जिल्ह्यात, तोंडाचा कॅन्सर, मधुमेह आणि उच्च रक्तदाब म्हणजेच बीपीचा त्रास. आता कारण का? कारण ह्या जिल्ह्यात सोलापूर, सांगली आणि सांगली आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यात आपण माणसं काय करतात, तंबाखू जास्त खातात, गुटखा जास्त खातात, मिश्री जास्त खातात, त्याच्या त्याच्यामुळे त्यांना तोंडाचा कॅन्सर होतो. परत सा साखर आणि गोड पदार्थ जास्त खाल्ले जातात, त्याच्यामुळे देखील मधुमेह म्हणजेच डायबिटीज होतो. आता उच्च रक्तदाब कशामुळे होतो? तर बदलती जीवनशैली, म्हणजे जीवनशैलीमध्ये काय फरक असतील, वेगवेगळे जीवनशैली, त्याच्यामुळे रक्तदाब म्हणजे बीपीचा बीपीचा त्रास होऊ शकतो. आता आयुर्वेदानुसार काय म्हणणं आहे, पित्त आणि कफदोष वाढ होते ह्याच्यामध्ये. पित्त आणि कफदोष कशामुळे वाढ होते? तंबाखू, गुटखा, मिश्री खाते, साखर, गोड पदार्थ खातं, बदलती जीवनशैली, याच्यामुळे पित्त आणि कफदोष वाढ होतात. आता भाग चार कुठला आहे आपण जाणून घेणार आहोत, पुणे आणि ठाणे. मुंबई, पुणे, ठाणे ह्याच्यामध्ये काय होतं? जास्त आढळणारे आजार कुठले आहेत ह्याच्यामध्ये? तर दमा जास्त आढळतो. दमा म्हणजे काय? अस्थमाचा त्रास, ॲलर्जी जास्त असते, हृदयरोग, हार्टचं पेशंट इथं जास्त असतात, तिथं त्यांना ताणतणाव असते, अँझायटी असते, त्याच्यामुळे काय होतं? ह्याची ह्या ही कशामुळे होतं त्यांना, ह्याची कारणे काय आहेत? तर कारणे आहे प्रदूषण, तिकडं प्रदूषण जास्त आहे, धावपळीची जीवनशैली, सारखं सतत धावपळ असते मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, आपण ऐकतो माणसं गेली सुखी नाही तेवढं काय, झोपेचा अभाव, काम कामाच्या ताणामुळे, वेगवेगळे काम करण्यामुळे, कंपनीच्या प्रेशरमुळे झोपेचा अभाव होतो आणि हे आजार निर्माण होऊ शकतात त्यांना. फास्ट फूड, आता फास्ट फूडमुळे देखील हे आजार होतात, कारण तिथं आहार त्यांचा तो आहे, वेगवेगळ्या टाईमवर जावं लागतं, सकाळी लवकर उठून जावं लागतं किंवा रात्री लेट नाईटपर्यंत काम करावं लागतं, मग ते फास्ट फूड खातात आणि त्याच्यामुळे हे आजार होतात. आता आयुर्वेद काय सांगतं ह्याच्या ह्याच्यामध्ये काय आहे का? तर हे हो सांगतं, काय सांगतं? रजस आणि तमस जीवनशैली, रज आणि तमगुण हे मनाचे गुण आहेत, ह्याच्या रजस आणि तमस जीवनशैलीमुळे हे आजार होतात. आता आयुर्वेदात काय सांगतं? पित्त आणि वात दोन्ही बिघडतात, असं ह्या ह्या माणसांमुळे पित्त आणि वात दोन्ही बिघडलेलं असतं. आता ह्याच्यामुळे काय होतं? पित्त आणि वात दोन्ही बिघडल्यामुळे हे आजार होतात. आता कोकण विभाग, कोकण विभागात जिल्हे कुठले आहेत? रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे.
ह्याच्यामध्ये आजार कुठले होतात रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये? त्वचा रोग होतो, फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणात असतं. का आता हे फंगल इन्फेक्शन आणि त्वचा रोग हे जास्त प्रमाणात असतं रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये? तर जास्त आर्द्रता असते, ह्युमिडिट ह्युमिडिटी असते, त्याच्यामुळे ते ह्युमिडिटी म्हणजे अनुपप्रदेश झाला, म्हणजे कफ जास्त असतो तिथं. त्याच्यामुळे काय झालं, आज जास्त आर्द्रता असल्यामुळे त्वचारोग होणार, फंगल इन्फेक्शन होणार, खास सारखी को दमट स्किन राहणार, ओल ओलसर जास्त घा कारण घामामुळे देखील हे आजार होऊ शकतात. सारखं घाम येत असेल तर त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन, त्वचारोग होऊ शकतो. ओलसर हवामान असतं त्याच्यामुळे होतं. आता आयुर्वेदानुसार काय सांगतं तर आयुर्वेद म्हणतो की ह्यांच्यामध्ये कफदोष प्रकोप असतो, त्याच्यामुळे हे त्यांना आजार होतात. आता पुढं कुठला कोकण विभाग झालं. तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवत आहोत. पुढील भाग सांगण्या अगोदर किंवा पुढील जिल्हे सांगण्या अगोदर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे खूप सारी मदत होते आपल्याला. तर आता मी भाग पुढचा कुठला सांगतो, आयुर्वेदिक सारांश सांगतो. आयुर्वेदिक सारांश म्हणजे काय, कश आयुर्वेदाचे ह्याच्यावर काय महत्त्व आहे, म्हणणं काय आहे. आयुर्वेद स्पष्ट सांगतो मित्रांनो. देश म्हणजे प्रदेश, जंगल, अनुप आणि साधारण देश. काल, ऋतू म्हणजे ऋतू आदानकाल विसर्गकाल देखील असू शकतो, किंवा आपले जे ऋतू आहेत शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत हे सहा ऋतू आहेत. ह्याच्या ऋतूमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळे आजार होऊ शकतात. आता आचार्य आपले आचार्य आचार्य कुठले, आचार्य सुश्रुत, वाग्भट्ट, चरक ह्यांनी वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे आहार विहार सांगितले. ऋतुचर्या म्हणजे ऋतुचर्या एक्सप्लेन केले, म्हणजे आपण कोणत्या ऋतूमध्ये काय केलं पाहिजे हे देखील एक्सप्लेन केले. जर तुम्हाला वाटत असेल, इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, त्यावर देखील व्हिडिओ बनवू. आहार विहार म्हणजे आपण जे काय खातो, कसं वागतो त्याच्यावर देखील आपले आजार डिपेंड असतात. म्हणूनच सगळ्यांसाठी एक उपाय चालत नाही, सगळ्यांसाठी वेगवेगळे उपाय असतात. आता मी सांगतो स्वतःचे संरक्षण कसे करावे. आपल्या जिल्ह्यानुसार आहार ठरवा. म्हणजे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये राहत आहे, मधुमेहाचा किंवा तुम्हाला कशाचा त्रास असणार आहे, तोंडाचा कॅन्सर वगैरे, बी पीचा त्रास असणार आहे, तर काय करायचं, तुम्ही जास्त गोड खायचं नाही आहे. मी जी कारणे सांगितली ते कारणे तुम्ही त्या प्रदेशामध्ये अवॉइड करा, म्हणजे खाऊ नका, ती कारणे कमी करा, आपोआप आजार देखील कमी होतील. पाणी शुद्ध करून प्या, ऋतूनुसार दिनचर्या ठरवा, म्हणजे ऋतुचर्या आत्मसात करा, तंबाखू गुटखा टाळा, वे वेळेवर तपासणी करा मंडळी. आणि मी हे आजार जेवढे सांगितले, ज्या ज्या भागामध्ये जे जे आजार, असं नाही की त्याच भागामध्ये तेच आजार होतात, तर मित्रांनो ते आजार दुसऱ्याही भागामध्ये होऊ शकतात, होतातच. आजार कफ आजार फक्त शरीरामुळे होत नाही, तर प्रदेश, पाणी, हवा आणि जीवनशैलीमुळे देखील होतो. जर व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर क व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात. धन्यवाद.